पुराच्या पाण्यामुळे वीस चिमुकल्यांसह पन्नास गावकरी चार तास अडकले. कळमनुरी तहसील प्रशासनाकडून नाश्त्याची व्यवस्था. येलकीचे गावकरीही होते हजर. कळमनुरी तालुक्यातील येलकी ते कसबे धावंडा मार्गावर पुलावरून पाणी वाहत असल्याने आखाडा बाळापूर येथील शाळेतून घरी जाणाऱ्या वीस चिमुकल्या विद्यार्थ्यांसह पन्नास गावकरी शनिवारी दिनांक वीसला अडकून पडले होते. तब्बल चार तासानंतर पाणी कमी झाल्याने सर्वजण गावात परतले. मात्र तोपर्यंत तहसील प्रशासनाने सतर्कता दाखवत त्यांच्या चहा, पाणी, बिस्किटसह नाश्त्याची व्यवस्था केली होती. कळमनुरी तालुक्यातील एलकी ते कसबे धावंडा शिवारात ओढ्यावर पूल आहे. कसबे धावंडा व परिसरातील गावकऱ्यांना आखाडा बाळापूर येथे जाण्यासाठी या पुलावरूनच वाहतूक करावी लागते. याशिवाय या भागातील सुमारे शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी दररोज शिक्षणासाठी आखाडा बाळापूर, किल्ले वडगाव येथे जातात. आखाडा बाळापूर परिसरात पाऊस झाल्यामुळे ओढ्याला पूर आला. या पुराचे पाणी ओढ्याच्या पुलावरून वाहू लागले होते. त्यामुळे नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर वाहनाने घरी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे वाहन दुपारी चार वाजता या ओढ्याजवळ अडकून पडले. याशिवाय आखाडा बाळापूर येथे गेलेले कसबे धावंडा येथील गावकरीही या पुलाजवळ अडकून पडले. पाण्याचा जोर कायम असल्याने दुपारी चार वाजल्यापासून पाणी कमी होत नव्हते. त्यामुळे इयत्ता पहिली ते पाचवीच्या या चिमुकल्या विद्यार्थ्यांची घालमेल सुरू झाली होती. या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर एलकी येथील गावकरी पुलाजवळ आले. त्यांनी या प्रकाराची माहिती उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा भुते, तहसीलदार जीवक कुमार कांबळे यांना कळवल्यानंतर तलाठी विशाल पतंगे त्या ठिकाणी आले. प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना व पन्नास गावकऱ्यांना चहा, पाणी, बिस्किट, चिवडा व नाश्त्याचे वाटप केले. तर उपविभागीय अधिकारी भुते, तहसीलदार कांबळे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ओढ्याच्या पुलावरील पाणी कमी झाल्यानंतर चिमुकले विद्यार्थी व कसबे धावंडा येथील पन्नास गावकरी सुखरूपपणे गावात पोहोचले. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या पालकासह प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडला. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.